नमस्कार बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक समज गैरसमज याविषयी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर गेनमाळ करण्यासाठी जास्ती खर्च लागतो का ती कमी खर्चात होती याविषयी देखील बोलणार आहोत. मला आता नाव आठवत नाही, पण त्यांचं आडनाव शिंदेताई आहे. शिंदेताई यांनी मला कमेंट्स करून एक प्रश्न विचारला होता की काळू आईचं वारं जर अंगात यायला लागलं आणि त्याची गेनमाळ लवकर नाही केली तर काळूबाई अशा व्यक्तीला वेडं बनवते, आणि हे खरं आहे का? आता प्रश्न असा आहे की याच पद्धतीचे प्रश्न मला अनेक वेळेला माझ्यासमोर आलेत की काळूबाई खूप भयंकर अशी देवी आहे, खूप क्रूर आहे, उग्र आहे आणि इथं जर वारं यायला लागलं तर ते लवकर मोकळं होत नाही, त्रास देतं. आता याच्याविषयी मी नंतर बोलेन, पण आजचा विषय आपला काय आहे की काळूबाईचं वारं अंगात यायला लागल्यानंतर त्याची जर गेनमाळ लवकर नाही केली तर ती व्यक्ती वेडं होते. या प्रश्नाचं उत्तर देत असताना मी आपणास हे सांगू इच्छितो की Mandharchi kaludevi, काळूआई काळेश्वरी ही माझी आराध्य देवी आहे आणि तुळजापूरची तुळजाभवानी ही माझी कुलदेवी आहे. आराध्य देवी यासाठी की मी तिची भक्ती करतो आणि तिची माझ्यावरती कृपा आहे. यूट्यूबच्या इतिहासामध्ये पहिल्यात पहिल्यांदा आणि अनेक वेळा काळूआईच्या विषयी असणारे गैरसमज दूर करणारे अनेक व्हिडिओ मी लोकांच्या समोर आणलेले आहेत. कारण काळूआईच्या विषयी गैरसमज करून तिच्याविषयी भीती दाखवून अनेक लोकांनी अनेक लोकांना लुबाडलंय. कोण काय करतं याच्याशी मला मुळीच काय घेणं देणं नसतं, कारण माझा मेन मेंदू जो आहे त्याच्यावरती बर्फ असतो, जिभेवरती साखर असते. मी नेहमी थंड डोक्यानं काम करतो, मी कधी हायपर होत नाही. तरी पण ज्या वेळेला काळूआईचा विषय येतो, हिंदू धर्माचा विषय येतो, भारत देशाचा विषय असतो, त्यावेळेला मी माझं रक्त खवळतं आणि मी बोलतो. आता ज्या व्यक्तीला हे सांगण्यात आलं की काळूआईचं वारं आहे, तुझ्या अंगात वारं येतंय तर तुला ताबडतोब गेनमाळ करावं लागेल, अन्यथा तुला ही देवी वेडं बनवेल.
आता तिला ते कोणी सांगितलं या व्यक्तींना हे मला माहीत नाही, मी त्या पचड्यात पडत पण नाही, कोण काय करतंय कोण काय करतंय. परंतु ज्या व्यक्तीने हे सांगितलं, आज हल्ली आम्ही ज्या भागात आहोत, आमच्या भागापासून पुणे भागापर्यंत, तिकडून कोल्हापूर भागापर्यंत आज गेनमाळीच्या नावाखाली इतकी लूट चालू आहे, इतकी लूट चालू आहे. अडीच लाख, दोन लाख, तीन लाख, साडेतीन लाख, पाच लाख. हल्ली तर असं झालंय की अंगात वारं येणं म्हणजे पाप झालंय. कुठून एवढे पैसे आणायचे? आणि त्या गुरूंचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नखरे, कधी खीर चपाती खायला येतील, कधी हे करायला येतील, कधी ते करायला येतील. कोण काय करतंय मला याच्याशी घेणं देणं नाही आहे. परंतु काळू आईच्या विषयी गैरसमज करून, तिच्याविषयी भीती दाखवून तुमच्याकडून तुम्हाला गेनमाळ करण्यास भाग पडायचं, एक मोठी रक्कम घ्यायची, यासाठी हा हे जे कोणी महाशय असतील त्यांनी हा प्रताप केलेला आहे. आणि मी या शिंदेताईंनाही सांगू इच्छितो की लक्षात घ्या, देव कोणताही असो, देवी कोणतीही असो, हा अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहे. तुमच्या नारळासाठी तो रुसणार नाही, तुमच्या गेनमाळीसाठी रुसणार नाही किंवा तुमच्यावरती कोप करणार नाही. जे लोक सामान्य बुद्धिमत्तेचे असतात तेच देवाला असे बदनाम करतात. काळवाईचा विषय झाला तर काळवाईच्या विषयी अनेक स गैरसमज समाजामध्ये पसरवले आहेत. अनेक लोक काळवाईच्या पर्यंत यायला सुद्धा घाबरतात, त्या देवीकडे जायला नको. तर अनेक लोक काळवाईचा प्रसाद देखील घेत नाहीत. आम्ही एके ठिकाणी कार्यक्रम केला होता, त्या व्यक्तीने त्या कार्यक्रमामध्ये काळवाईचा प्रसाद देखील खाल्ला नाही की काळवाई आमच्याबरोबर येईल, आमच्या मागणं येईल. अशा दीड दमडीच्या आणि सडक्या बुद्धीच्या व्यक्तींना मी हे सांगू इच्छितो, ती आदिमाया आहे, आदिशक्ती आहे, महाकाली आहे. तुमच्यासारख्या लुंग्या सुंग्या लोकांच्या पाठीमागे ती यायला बसली नाही. खऱ्या सत्वाचा भक्त असेल त्याच्यावरती कृपा करते. तुम्ही आला आणि प्रसाद खाल्ला मग तुमच्यावर काळवाई आली असं होणार नाही, होऊ शकत नाही. तुम्ही या पचड्यामध्ये पडू नका, तुमचं ते भाग्यही नाही. मुळात काळेश्वरी ज्याचं चारित्र्य चांगलं आहे, ज्याचं आचरण चांगलं आहे, ज्याचे विचार चांगले आहेत, जो पुण्यवान आहे, अशा व्यक्तीवरच कृपा करते. अन्यथा कोणीही कितीही तिची भक्ती केली तर काळेश्वरी अशी प्रसन्न होत नाही. म्हणून काळेश्वरीची गेनमाळ जर नाही झाली तर ती वेड करते, हे सांगणारच मुळात वेड असणार आहे.
माझी आई इतकी दयाळू आहे, इतकी दयाळू आहे. आज हजारो लाखो अनुभव आमच्या समोर आहेत लोकांचे. खऱ्या भक्तांना ती कशी तारते, त्यांना कशी दुःखातून बाहेर काढते. आणि माझ्या आईच्या विषयी मी काय सांगू तुम्हाला, ज्या ज्या वेळेला मला काळेश्वरीचं विषय काढतो त्यावेळेस मन भरून येतं. ज्या व्यक्तीला शून्यातून शिखरापर्यंत पोचवलं ते माझ्या आईनं. गुरूंची कृपा झाली आणि आईचीही माझ्या कृपा झाली. म्हणून काळेश्वरीला समजण्यासाठी खूप मोठं पुण्य असावं लागतं आणि हे जे पुण्य ज्याच्या पदरात आहे तोच काळेश्वरीला समजू शकतो. बाकीच्यांच्या ही बसमधली बातच नाही. मुळात हा जो कालीचा अवतार आहे हा अवतार अनेकांच्या बुद्धीच्या पलीकडे आहे. अनेक लोकांनी तिच्यावर अनेक आरोप केले, अनेक वेळा तिला बदनाम केलं, आजसुद्धा बदनाम बदनामी चालू आहे. आमच्या मांढरगडातील एका जबाबदार व्यक्तीशी माझी चर्चा झालेली आहे की आपण भविष्यकाळामध्ये आईच्या विषयी असणारे सर्व गैरसमज दूर करण्यासाठी प्रयत्न करूया किंवा एखादं पुस्तक रूपानं तिची माहिती व्यवस्थित छापूया. गैरसमज काय आहेत, लोक तिच्याविषयी काय गैरसमज करून आहेत, लोक का भीतात, याविषयी आपण काहीतरी करूया आणि भविष्यकाळात आमच्या संयुक्त विद्यमानं आम्ही हे कार्य हाती घेणार आहे. त्यामुळं ज्यांच्या अंगामध्ये काळूआईचा संचार आहे अशा भाग्यवान माणसांना मी सांगतोय, तुम्ही कोणालाही घाबरू नका आणि जर असं असेल तर तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे या. कारण माझ्या आईची आईचे जर काय करायचं असेल, माझ्या काळेश्वरीचं, माझ्या प्राणप्रिय काळेश्वरी जर काय करायचं असेल तर मी सदैव तत्पर आहे. कधीही या. खाली जो फोन नंबर दिलाय, तुम्ही काळेश्वरीचं काय असेल, इतर देवी देवता असो काय तो विषय वेगळा, मी सगळ्यांचंच करतो, पण माझी काळेश्वरीचं जर काय असेल तर तुम्ही अवश्य माझ्याकडे या. खाली फोन नंबर दिलाय, कशाला घाबरू नका, कोणाला घाबरू नका. मुळात माझं प्रत्येकाला एक सांगणं आहे की मुळात कोणत्याही देवी देवतेला घाबरू नका. देव तुमचं काही वाटोळ करत नाही, तुमचं वाटोळ होतं तुमच्या कर्मानुसार. घाबरायचं असेल तर कर्माला घाबरा, ईश्वराला घाबरू नका. तो आपला मायबाप आहे, तो आपल्या श्वासात आहे, तो आपल्या ध्यासात आहे, आपल्या रक्तात आहे. त्यामुळे ईश्वराला घाबरणं हे चुकीचं आहे. आणि माझी काळू आई वेडं नाही करत, वेड्याला शानं करण्याचं सामर्थ्य माझ्या आईजवळ आहे. त्यामुळं कोणी लुंगे सुंगे भुंगे काही वाटेल ते बरळतात काळूआईच्या विषयी. अशा सगळ्या बांगडूंना माझं एक सांगणं आहे, काळेश्वरीला समजून घेणं हे तुमचं या जन्मीचं कर्तव्य नाही. या जन्मी केवळ तुम्ही काळेश्वरीला नावं ठेवायला आलाय.
म्हणून मी हे सर्व सांगतोय आणि कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत जे पण कोणी गुरुवर्य असतील त्या गुरुवर्यांना देखील सांगतोय, आपण आईच्या नावानं जगतोय, आईच्या नावानं दोन घास खातोय, आईच्या नावानं गादी चालवतोय, आईच्या नावानं तुम्ही मोठमोठ्या गाडीतनं फिरतोय, तर अशा वेळेला आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की काळेश्वरीविषयी जो गैरसमज, अपसमज समाजामध्ये पसरलेला आहे तो दूर करणं हे एकट्या माझ्याच कर्तव्य नाही आहे. आणि मी तर मी म्हणतोयच की मी माझ्या काळेश्वरीचा पुत्र आहे, तिच्यासाठी जी काही काम असतील ती मी एकटा करायला तयार आहे, एकटा हे जबाबदारी ह्या खांद्यावर घ्यायला तयार आहे, मी करेनच. परंतु काळेश्वरीच्या नावावर अनेक लोक गाद्या चालवतात, हे सुद्धा लोक गैरसमज पसरवतात आणि हे कुठंतरी दुःखाचं कारण आहे. आणि माझी सर्वांना एक विनंती आहे, आपापसात भांडण तंटे करणे, आपापल्या गादीच्या वरून भांडण तंटे करणे यातून आपल्या हिंदू धर्माचं फार मोठं नुकसान आहे. हे नाही करता आलं पाहिजे. आपल्या सर्वांच्यात एकता हवी आहे, विचारांची देवाणघेवाण हवी आहे. आपण एकमेकाचं पाय ओढण्याचं काम नाही केलं पाहिजे. आपण प्रेम वाटूया, प्रेमानं राहूया, प्रेमानं जगूया, हिंदू धर्माचा गोडवा गाऊया. जो धर्म सनातन आहे, संपूर्ण विश्वात एकमेव श्रेष्ठ असा धर्म असणारा, अभ्यास करून पहा. मी हिंदू आहे म्हणून नाही बोलत, तिरायत अर्थानं बोलतोय. अनेक लोक मला म्हणतात तुम्ही ब्राह्मण आहात का, तुम्ही हे आहात का, तुम्ही ते आहात का. मी जात मानत नाही. पहिली गोष्ट, मी कधी जात मानलेली नाही, जातीवरती माझा भरोसा नाही. मी फक्त हिंदू धर्म मानतो. तरी पण अनेक अनेक वेळेला हा प्रश्न पुढं आला, मला सांगावंसं वाटत नव्हतं, तरी देखील सर्वांना मी एक सांगतो की मी ब्राह्मण नाही आहे, मी हिंदू मराठा आहे, मी क्षत्रिय आहे आणि मी हिंदू आहे याचा मला गर्व आहे. मला मी जात मानत नाही. त्याचबरोबर मी धर्म, सर्व धर्मांचा आदर करतो. अनेक धर्मातील लोक माझ्याकडे येतात, आता सर्व मानतात. जे काही धर्मांध लोक आहेत त्यांच्याविरुद्ध मी बोलत असतो. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतोय, आपण एक होऊया आणि ह्या धर्माचं कार्य करू, आपल्या देवाचं काम करू, देशाचं कार्य करू, लोकांना एक लोकांना एक योग्य दिशा देऊ. त्यामुळं गेनमाळीच्या विषयी जर काही समस्या असतील, कोणाला काही अडीअडचणी असतील, गुरुमंत्राविषयी असतील, साधनेविषयी असतील किंवा अजून काय अडीअडचणी असतील, तर तो खाली हा जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करू शकता. हा फोन नंबर निशुल्क आहे, याचे पैसे घेतले जात नाहीत. परंतु फोनवरती काहीही प्रश्न विचारू नका, योग्य असतील तर विचारा, अन्यथा काहीही प्रश्न विचारू नका. त्याचबरोबर माझी आपणास एक विनंती आहे, फोन करण्याची एक वेळ आहे. अकरा वाजता बारा वाजता देखील तुम्ही फोन करत असाल तर हे कुठेतरी माणुसकीला धरून नाही आणि तुम्ही चांगुलपणाचा कुठेतरी फायदा घेताय असं होतंय, म्हणून वेळेत फोन करा. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय की माझ्या काळेश्वरीच्या विषयी असं काही बोलू नका. आणि पुढं माझ्या काळेश्वरीच्या विषयी मी अनेक व्हिडिओ देणारच आहे आपल्याला ए टू झेडपर्यंत या माझ्या आईच्या विषयी. त्यामध्ये तुमचा सर्व गैरसमज दूर होईल, काळेश्वरी नक्की काय आहे ते कळेल. त्यामुळं गैरसमज करू नका. तसेच अनेकांचा अनेक वेळेला मला प्रश्न असतो, त्यांना कोणीतरी सांगितलं असतं गेनमाळीचं पाच लाख, साडेतीन लाख, चार लाख, मग गरीब असतात, त्यावेळेला ते मला प्रश्न विचारतात कमी खर्चात गेनमाळ होती का? आजपर्यंत कमी खर्चातच गेनमाळ मी करत आलो आहे, कमी खर्चातच गेनमाळ मी करतोय, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं, त्याचे मंत्र वगैरे बरंच काही काय की जे शाक्त संप्रदायाला अनुसरून आहे, शैव संप्रदायाला अनुसरून आहे, नाथ संप्रदायाला अनुसरून आहे, जे म्हणजे आपल्या हिंदू धर्माला जे अनुसरण आहे त्या पद्धतीने मी गेनमाळ करत असतो. आणि त्यामुळे जर कोणी पीडित असेल, कोणी चिंतित असेल तर तुम्ही फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.